BaBa Nayak.
Kannad घाटात you point जवळ वनरक्षकाला दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला होता. त्यावरून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. सदर मयताची ओळख पटेल असा कोणताही पुरावा आढळून आला नव्हता. त्यामुळे सदर मयताची ओळख पटवणं पोलिसांसमोर मोठं आव्हान निर्माण झाले होते. पोलिसांनी ओळख पटवण्यासाठी मयताच्या अंगावरील वस्तू व गोंदवलेला निशाण तपास आदी बनवून सोशल मीडियावर टाकून ओळख पटवण्याचा प्रयत्न केला असता मयत जगदीश जुलाल ठाकरे राहणार मोरदंड तांडा, जिल्हा धुळे येथील असल्याचं निष्पन्न झाले व त्याचे हरवल्याबद्दल धुळे तालुका पोलीस स्टेशन इथं मिसिंग दाखल करण्यात आली होती. सदर प्रकरणाच्या अनुषंगानं मयताची पत्नी अरुणा जगदीश ठाकरे यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन इथं फिर्याद दिली आहे की राजकीय वैमनस्यातून मोरदड गावातील शुभम सावंत, अशोक मराठे व अनोळखी तरुणांना मिळून त्यांचा राहत्या घरी येऊन वाढदिवसाला जाण्याचा बहाणा करत घेऊन गेले. त्यांचा खून करून कन्नड घाटात टाकून दिला असेल अशी फिर्याद दिल्यानं चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन इथं आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपासात स्थानिक गुन्हे शाखा जळगाव व चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या पथकानं आरोपींना बारा तासात ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली असून मयत जगदीशवर गोळ्या झाडून खून केल्याचं निष्पन्न झालं आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते करत आहेत.
आज मित्रांनो, आमचे सगळे आदिवासी समाज बांधव आज धुळे रुग्णालय धुळे रुग् रुग्णालय इथं सेवेच्या छ- ठिकाणी आपण सगळे आमचे आदिवासी समाज इथे उपलब्ध अ, उपस्थित आहेत मित्रांनो. आणि आपले मोरदोड गावाचे जगदीश झुलाल ठाकरे हे जे व्यक्ती आहेत मित्रांनो, आमचे अ, आमचे आदिवासी समाजाचे आम माझा मोठा भाऊ म्हणजे माझा मित्र होता मित्रांनो. आज त्यांचा एकोणतीस तारखेला आपला गावामधून जेवण करत असताना त्या गावातील मित्र आपले अशोक उर्फ बावडू मराठे आणि शुभम सावंत हे त्याच्या घरी आले आणि त्याच्या घर त्याच्या घरी तो जेवत असताना त्यांना बोलले की आपण आपल्या मित्राचा वाढदिवस आहे, वाढदिवस वाढदिवसानिमित्त आपल्याला बाहेर जायचंय. दावल भाऊ आयरे सगळे आमचे आदिवासी बांधव तिथं पोहोचले आणि अ, मयत व्यक्तीशी ओळख पटली. हा जगदीश ठाकरेचा आहे, आमचाच मित्र आहे बुवा. ते ओळख पटून ते एक अ, मध्यरात्रीपर्यंत थांबले आणि तिथं असं त्यांना माहिती पडलं की त्यांचा गोळी घालून हत्या करण्यात आली आणि अ, हत्या करण्यात आली. पोलिसांनी या तिन्ही जणांना अशोक उर्फ बावडू मराठे, शुभम सावंत आणि अज्ञात व्यक्ती विश अ, विक्की सावंत म्हणून यांना अटक केले मित्रांनो.
BaBa Nayak.